तो इसमें कैसे कैसे क्या क्या मिलेगा वो देखना पड़ेगा.
असे कपड्याची व्हरायटी आहेत एकदम, पूर्ण व्हरायटी मिळते. कलर मेहंदी कलर मध्ये आपण एक पॅटर्न आहे, डबल टोन. वैतागलाय वैतागलाय एकदम ह्याच्यावर.
इकडे हा चल बरोबर. हा काय करतोय, कुठे फिरतोय? हा फ्रुटी पाहिजे, ये इकडे चल, बस गाडीवर बस, लवकर ये, लवकर गाडीवर बस ये.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललोय थोडी खरेदी करायला. सीझन आपला चालू झालाय, मी आणि प्रथम आहे. तर बघूया काय खरेदी करूया आपण नवीन नवीन काय काय. आज कुर्ता खरेदी करायचा बोलतोय कपडा, तर बघूया चला. तर आपण चाललोय आता मस्जिदला, मनीष मार्केटला. तुम्हाला माहीतच असेल CST ला खूप फेमस असं आहे. तर तिथे आपण सदरेचे कपडे बघायला जाणार आहे. तिथे स्वस्त आणि खूप चांगली व्हरायटी पण मिळते. बघूया चला कसं आहे मनीष मार्केटमध्ये. आरामात घे, खड्डा आहे, पाणी उडेल. पावसाचं वातावरण आहे फुल. पाऊस कधी जातोय असं एवढं आम्ही वाट बघतोय, पण पाऊस काय जातच नाही.
पाऊस 31ची पार्टी घेऊन जाणार.
<laughs> 31 घेऊनच जाणार बोलतो पाऊस पण. तर खूप पाऊस आहे Mumbai मध्ये पण.
वरचं काय नाही रे, सिग्नल लागतात म्हणून तुला वाट.
आपण जे जे फ्लायओव्हरच्या इथे आलोय, सरळ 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 जायचंय.
गेलो त्याला खाली सोडून आलो.
इथे तुम्हाला स्वस्तात चप्पल वगैरे शूज वगैरे हवे असतील तर इथे मिळेल तुम्हाला. लास्ट ब्लॉग मध्ये पण एकदा आम्ही बोललेलो, ते लहान मुलांचे कपडे पण आहेत.
पण राहायची या सिग्नलला पहिले आतमध्ये जाऊया.
हा, तर आता आपण पोहोचलोय Manish Market जवळ. तुम्हाला सरळ गेलं की पुढे लेफ्ट मारा लागणार. आज चालू आहे की नाही माहित नाही, पण पुढून लेफ्ट, तर इथून लेफ्ट मारायचं आम्हाला. ते पूर्ण गल्लीच आहे कपड्यांची, इथे पूर्ण गल्ली अशी कपड्यांची. कपडे एक नंबर मिळतात इकडे.
तो इसमें कैसे कैसे क्या क्या मिलेगा वो देखना पड़ेगा.
असे कपड्याची व्हरायटी आहेत एकदम, अशी व्हरायटी मिळते तुम्हाला एकदम.
मला पण
400 रुपये मीटर है, कलर मिलेगा उसमें और. हाँ.
400 रुपये मीटर. खूप मस्त असं व्हरायटी आहे, पूर्ण व्हरायटी मिळते कलरची. आला की इथे पूर्ण असं बघू शकता, मार्केट आहे पूर्ण. कपडे आहेत, लहान मुलांचे पण कपडे मिळते. पूर्ण अशी व्हरायटी एकदम. मला जे पाहिजे ते आहे इकडे, बघू शकता. कोणताही कलर हवे असेल अवेलेबल आहे इथे. 400 रुपयापासून स्टार्ट आहे. फायनली एक आवडला आहे, डबल शेड आहे हा. हा, अरे मस्त आहे.
हाँ.
कैसा मीटर आहे? 850 रुपये मीटर. 850 रुपये मीटर आहे हा एक. पण चांगलं आहे, मस्त डबल टोन आहे. मेहंदी कलरमध्ये हा पण एक पॅटर्न आहे, डबल टोन. हा कलर आवडलाय. प्राइस डिसाईड करतोय कितीला. इतकी खरेदी झालेली आहे. कुर्ताचा कपडा घेतलेला आहे. तर आता आम्ही वॉच बघायला चाललोय. वॉच बघूया कुठला घेतोय. इकडे आत आलं की वॉच सगळे कलेक्शन आहेत.
4.5.
टॉवेलची व्हरायटी पण आहे इथे. नो व्हरायटी आहे एकदम, बघू शकता. जेवढं बघशील तेवढं कमी आहे. याला काय पसंत पडत नाही अजून.
भाई, अभी तेरे को क्या बोल.
वैतागलाय वैतागलाय एकदम याच्यावर. फायनली आपली शॉपिंग झाली नाही, तर आता आम्ही चाललोय बॉम्बे सेंटरला.
मोठा सिग्नल आहे ना तो, जनता कॅफे वगैरे.
मला हेडफोन पण घ्यायचे आहेत, तर त्याची खरेदी करायला चाललोय आम्ही आता.
ते आता नवीन ब्रिज जाता बघा, ब्रिज, नवीन ब्रिज झाला, बंद होतं ते पहिले.
तिथे पण होलसेल असं रेट मिळेल तुम्हाला एकदम चांगला.
ब्रिज चालू झाला त्याच्यात खाली.
जर हवे असेल तर इथे अख्तरचे पूर्ण दुकान आहेत.
ते आज होतं ते तिकडे मला मेन
बाहेर निघालं की लाईनमध्ये असे अख्तरचे दुकान आहेत, फटाक्यांचे दुकान आहेत, फेमस फटाके दुकान.
हा वरचा तिथून आहे ना.
लेडीजसाठी काय घ्यायचं असेल म्हणजे ज्वेलरी, कपडे वगैरे, तर इथे पूर्ण व्हरायटी मिळते. इथे आतमध्ये आतमध्ये दुकान आहेत आणि बाहेर पण आहेत, बघू शकता.
पॅन्ट ना, पॅन्ट रेडीमेड घालायचा हो, पॅन्ट त्या पॅन्टला रेडीमेड आपल्या कॉटनच्या.
इथं पोहोचले सिटी सेंटरला. बघा कितीला मिळतात हेडफोन. असं पूर्ण मॉल आहे. काही एसेसरी हवे असेल तर इथे येऊ शकता तुम्ही.